नमस्कार मित्रांनो, आपण 2 दिवस बघतोय की बैलगाडा क्षेत्रावर जे अन्याय होतो त्यावर बैलगाडा प्रेमी कमेंटद्वारे यूट्यूबवर किंवा व्हॉट्सअपवर राग व्यक्त करताना दिसत आहेत. याचं कारण म्हणजे काही मैदानामध्ये सर्व नियम तोडून स्वतःच्या मर्जीने काही पण करत आहेत. म्हणजे चिट्या प्रकरण, शेपटी चावणे, मैदानाचं नियोजन ढिसाल, त्यामुळे वादाचे प्रश्न निर्माण झाले आहेत. ह्यावर कोणीही आवाज उठवायला तयार नाहीत, कोणीही बोलायला तयार नाहीत. एकमेव जे आहेत रणजित निंबाळकर सर, योग्यरित्या योग्य वेळी अन्यायाविरोधात बोलतात. का ते एकटेच आहेत का? बैलगाडा क्षेत्रात बाकी कोणी नाही का? कुणाला तुम्ही घाबरता? कायद्याने सर्वांना वैयक्तिक अधिकार आहे अन्यायाविरोधात बोलण्याचे, बाकी गप्प का? आता चालू घडामोडी बघतोय की काही जण बोलतात आम्ही जर अन्यायाविरोधात बोललो तर हे बैलगाडा क्षेत्र बंद होईल. म्हणजेच काय, अन्याय आपण असंच सहन करायचं का? काहीच बोलत नाही म्हणून हे अन्याय वाढत जातील आणि हे बैलगाडा क्षेत्र बंद व्हायला काही टाईम नाही लागणार. आपण अन्यायाविरोधात न बोलताच हे क्षेत्र बंद होईल ह्याचा आपण विचार करता का हो? या 2 महिन्यात बरीच मैदानं बघतो, शेपूट बिंदास चावतात, चिठ्ठ्या स्वमर्जीने काढतात आणि ज्या गाडी कडेला लागतात त्या बाधत करायच्या, हे किती सहन करायचं? रणजित निंबाळकर सर एकमेव आहेत जे या विरोधात यूट्यूबच्या माध्यमातून बोलतात. रणजित निंबाळकर सर काय बोलले पहिले समजून घ्या, नंतर उत्तरं द्या. ते बोलले, तुम्ही प्रत्येक मैदानात मैदानाचा आढावा घेता आणि सर्व बैलगाडा मालकांना आवाहन करता की मैदान पारदर्शक होईल, मैदान चांगलं होईल असे सांगून त्या आशेने सर्व बैलगाडा मालक येत असतात. जेव्हा तुम्ही मैदानाचा आढावा घेता की मैदान चांगलं आहे, ठीक आहे, पण त्यात मैदानात जर अन्याय होत असेल तर तुम्ही आयोजकांना प्रश्न विचारणं गरजेचं आहे की बोलल्याप्रमाणे हे मैदान असं का झालं नाही, हे पण विचारायला हवं ना, का नाही विचारत? म्हणून रणजित निंबाळकर सर काय बोलले हे पहिलं समजून घ्या. तुम्ही बोलताय की अन्याय होणारा जर व्हिडिओ दाखवला तर हे क्षेत्र बंद होईल, मग काय अन्याय होऊ द्यायचं का? जेव्हा तुम्ही मैदानाचा आढावा घेता की हे मैदान चांगलं होईल, पारदर्शक होईल, तर हे मैदान जर पारदर्शक नाही झालं तर मैदान संपल्यानंतर पण तुम्ही आढावा घ्या, असं हे रणजित निंबाळकर सरांचं म्हणणं आहे. बैलगाडा प्रेमींना काय हवं आहे ते बघायला हवं ना. बरेच दिवस बघतोय बैलगाडा प्रेमी ह्या अन्यायाविरोधात खूप दुःखी आहेत. हे तुमच्याकडून अपेक्षा ठेवतात की बोलायला हवं, मग कोणाकडून अपेक्षा ठेवणार? आज सोशल मीडिया हा एक प्लॅटफॉर्म असा आहे की तिथं अन्याय तर अन्याय, चांगलं तर चांगलं हे दाखवता येतो. म्हणून ही तुमच्याकडून अपेक्षा आहे.
आता 2 महिन्यापासून बघतोय हे जे अन्याय होतात तेच ते रिपीटमध्ये तेच करत असतात. तुम्ही माणसं आहात की जनावरं? नंदीला सगळं कळतं, तुम्हाला कसं कळत नाही? तुमची सोशल मीडियावर एवढी बदनामी होतोय तरी तेच पुढच्या मैदानात करत असता. लाजा वाटतात की नाही? म्हणजे शेपटी चावणे असो, चिठ्ठ्यांचा कालाबाजार असो, तित माणसं दिसतात. काय आहे की नाही? आज प्रत्येक मैदानात तिसरा डोळा यूट्यूबच्या माध्यमातून live असतो, याचा तरी भान ठेवा आणि असले कृत्य करू नका. एवढे यूट्यूबर दिसतोय तरी ते ते तुम्ही रिपीट करता, असा अन्याय करत असता. त्यामुळे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला माझी विनंती आहे की प्लीज पुन्हा परत या. तुमची खूप गरज आहे या बैलगाडा क्षेत्राला. तुमच्यामुळेच हे बैलगाडा क्षेत्राला चांगले दिवस आले होते. बंदी उठवण्यासाठी खूप परिश्रम घेतले तुम्ही, त्यामुळे आत्ताही तुमची खूप गरज आहे. ह्या 2 महिन्यात खूप अन्याय बघितले आम्ही. शेपटी चावणे, दगड मारणे, मैदानाचा कारभार ढिसाल, चिठ्ठ्यांचा काळाबाजार हे 2 महिने सतत चालू आहे. त्यामुळे तुमची आम्हाला खूप गरज आहे. या बैलगाडा क्षेत्राला तुमची खूपच गरज आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटना, तुम्ही परत या. ही आमची बैलगाडा प्रेमींची तुम्हाला साध आहे, आमची हाक आहे. तुमचं असं खूप चांगलं काम आहे, तुम्ही परत या, हीच आमची विनंती आहे. मित्रांनो, जरी माझे ऑडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.